गेल्या 4 ते 5 दिवसापासून सतंदर पावसामुळे शहरी भागातील व ग्रामीण भागातील सर्व ओढ्या व नाल्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच सध्या सिंदखेड येथील सीना नदी पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्यासाठी सर्व शासनाकडून गावकऱ्यांना व शेतकऱ्यांना, सीना नदीकाठच्या आजूबाजू शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांचे जनावरे व घरातील साहित्य त्यांचे सर्व योग्य ठिकाणी हलवावे यासाठी शासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. तरी आता सध्या सिंदखेड येथील सीना नदी तुडुंब भरून वाहत आहे. यासाठी आता कोळेगाव धरणातील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्याने सीना नदीला महापूर येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच 2020 सालमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीला महापूर आला होता. त्यावेळी याचप्रमाणे आता सध्याही सिंदखेड येथील म्हणजे आजूबाजू गावातील सर्व ग्रामीण भागातील सीना नदीकडच्या लोकांना महापूर येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. यासाठी सर्व आजूबाजू गावातील शेतकरी योग्य प्रकारे सुरक्षित स्थळी पोहोचवावे.
सध्या सीना नदीला पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोळेगाव धरणातील 35,000 पाण्याचा क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केल्यामुळे सध्या सीना नदीला महापूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे प्रशासनाने सीना नदी काठच्या एवढे गाव आहे त्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. शेतकऱ्यांना, त्यांना जनावरे सगळं व्यवस्थित सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी त्यांना इशारा दिलेला आहे. सध्या सिंदखेड येथील बंधारा पूर्णपणे पाण्याखाली, 100% पाण्याखाली गेलेले आहे.
तरी आता तुम्ही नदीकाठच्या भागात आलेला आहे आणि हे कुठलं बंधारा आहे, म्हणजे तुम्ही कुठल्या बंधाराला तुम्ही पाहणी करत आहे आता सध्या?
हे सिंदखेड दक्षिण सोलापूर तालुक्यातील बंधारा आहे, पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहे. अजून पाण्याची तीव्रता वाढतच आहे, कारण की वरनं 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग केलेला आहे कोळेगाव धरणातून, त्यामुळे अजून पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे.
मग आता सध्या वरती म्हणजे कोळेगाव धरणातून जास्तीत जास्त पाण्याची विसर्ग सोडण्यात आलेले आहे. मग तुम्ही शासनाने म्हणजे इशारा दिलेला आहे, म्हणजे त्यासाठी तुम्ही उपाययोजना काय कराल?
उपाययोजना आम्ही जनावरे म्हणा, आमचे जेवढे आमचे गरजेच्या वस्तू आम्ही सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे.